So hello, good morning, welcome back to Majhi Meera. आणि येस, आता ऑफकोर्स मॉर्निंग नाही आहे ज्या वेळेचं ते शूटिंग आहे, कारण का आता रात्रीचे 11:30 वाजले होते आणि आमची फ्लाईट होती 3ची. एअरपोर्टला आम्हाला पोचायचं होतं, पुणे एअरपोर्टला. त्याच्यामुळे मग आम्ही लवकरच निघालो होतो, कारण का मग लेट म्हटलं तर मग मीराची झोप आणि ते सगळं थोडंसं हे झालं असतं. त्याच्यामुळे मग आम्ही 11 साडेअकराच्या दरम्यानच निघालो. पोचायला आम्हाला एक तासभर गेला असता, म्हणून मग निघालो त्या वेळेमध्ये. आणि मीरा गाडीमध्ये थोडीशी झोपली आणि नंतर तिला एक्साइटमेंट एवढी होती की तिला बिलकुल झोप नव्हती, म्हणजे ती झोपलीच नाही. त्याच्यानंतर आलं का आलं का असं विचारत होती. आणि मग तिने जसं एअरपोर्टच्या इथे आम्ही थांबलो कॅबने, त्यावेळेला ती अशी इतकी खुश झाली होती ना, तिला असं सगळं वेगळं वेगळं वाटलं, तिला असं वाटलं होतं की आम्ही पोचलो. सो मीरासोबत ही माझी पण फर्स्ट फ्लाईट होती, म्हणजे पहिल्यांदाच मी प्लेनमध्ये बसणार होते. सो खूप जणांसाठी खूप छोटी गोष्ट असेल की ठीक आहे ना, एवढं काय त्यात, पण मला विचाराल तर हो, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण का जवळजवळ 20 ते 22 वर्ष आम्ही एअरपोर्टच्या शेजारी राहतो. तर शेजारी म्हणजे इतकं शेजारी की आम्हाला सतत विमानांचे आवाज आणि सतत विमानं दिसायची. आणि जर पत्र्यावर चढून पाहिलं तर पूर्ण एअरपोर्टच दिसायचं आम्हाला. पूर्ण एअरपोर्ट म्हणजे त्यांचा रनवे वगैरे आम्हाला सगळं दिसायचं. पण जवळून एअरपोर्ट कधीही बघितलं नव्हतं, म्हणजे आत जाऊन असं प्रॉपर एअरपोर्ट बघणं असतं ते कधीच बघितलं नव्हतं, किंवा कसं कशा पद्धतीने ते चालतं किंवा काय असतं काहीच माहिती नव्हतं. फक्त आम्ही आकाशात विमानं बघितलेत, इतक्या जवळ बघितलेत की अक्षरशः तिसऱ्या चौथ्या माळ्याच्या हाईटने आम्ही विमानं बघितली आहेत, म्हणजे एवढ्या जवळून पाहिलेत अशी जी आमच्या जवळपास घराजवळून वगैरे उडायची, इतकी जवळून विमानं पाहिलेत, पण एअरपोर्ट कधीच बघितलं नव्हतं. आणि सो पुणे एअरपोर्ट मला म्हणजे मुंबईचं एअरपोर्ट मी बाहेरून पाहिलं होतं. सो 2-3 वेळा येणं जाणं झालेलं त्या रूटने, त्याच्यामुळे असं होतं की हां बाबा इंटरनॅशनल एअरपोर्ट तर खूप छान होतं. आणि मी डोमेस्टिक जवळ राहायचे, सो डोमेस्टिक पण बाहेरून खूप छान वाटायचं, म्हणजे त्याचा जो ॲम्बियन्स वगैरे असतो ना, आपण म्हणतो ना जे बाहेरून, ते खूप भारी वाटायचं. पण पुणे एअरपोर्टला गेल्यावर मला एवढं काही खास वाटलं नाही. सो तिकडे गेल्यावर ना माझी जी एक्साइटमेंट होती ना ती थोडी कमी झाली. म्हटलं ठीक आहे, आतमध्ये काहीतरी आणखी असेल, कारण का मी ऐकलं होतं एअरपोर्टमध्ये फूड खूप महाग मिळतं, स्टोअर्स असतात, पण पुणा एअरपोर्ट छोटं आहे मे बी, त्याच्यामुळे तिथे काहीच नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग वेळ आली की खूप वेळ होता आम्हाला त्या दरम्यान, आमच्या फ्लाईटमध्ये आणि आम्ही पोहोचलेलो त्या दरम्यान खूप वेळ होता. सो तिकडे ना आमच्या बॅग्स कलेक्ट केल्या. सो मला असं होतं की एवढ्या लवकर बॅग का कलेक्ट केल्यात, मला जर मीरासाठी काही लागलं तर. सो मी माझ्या हँडबॅगमध्ये ते कॅरी केलं होतं बऱ्यापैकी तिचं सामान, आणि मीराला बोर नको व्हायला त्या 2-3 तासात म्हणून तिची सोय प्रॉपर केली होती की तिला ड्रॉइंग बुक, मग ते कलर्सचं छोटं बुक आणि असं बरंच काय काय तिचं एक बेसिक डायपर, ती वॉटर बॉटल असं सगळं घेऊन ठेवलं होतं की तिला बोर नको व्हायला आणि ती त्रास नको द्यायला, कारण का ती झोपणार तर 100% नव्हती हे आम्हाला माहिती होतं.
सो आम्ही चौघंजण ट्रॅव्हल करत होतो, म्हणजे मीरा पकडून पाच जणं. सो पप्पांचे दोन मित्र होते, निमेश होता आणि मीरा होती आणि मी, असे आम्ही पाच जण ट्रॅव्हल करत होतो. सो मीराचं पण फुल तिकीट लागत होतं आणि आम्हाला असं होतं की मीराला तिचं तिकीट, म्हणजे जेव्हा ती लहान आहे तेव्हाच आम्हाला हा एक्सपिरियन्स करायचा होता. इवन आमचे पासपोर्ट पण रेडी आहेत, पण ते काही शक्य नाही झालं. सो ठीक आहे, इथे एअरपोर्टला जेव्हा मी, एअरपोर्टलाच म्हणते, सॉरी, सो इथे जेव्हा आम्ही फ्लाईटमध्ये चढत होतो ना, त्यावेळेला मला असं वाटत की वाव, हे किती मस्त आहे, कसा रूट आहे, कसं त्यांनी सगळं केलं आहे, कसे त्यांचे ते डिपार्टमेंट वेगळे आहेत आणि गेट नंबर वेगळे आहेत, असं सगळं. आणि फ्लाईटमध्ये जेव्हा मी एंट्री केली ना, त्यावेळेला माझी जी एक्साइटमेंट तुम्हाला सुरुवातीला म्हटलं ना की थोडी लो झाली होती, ती आणखी जास्त लो झाली. कारण का मी फ्लाईटमध्ये गेले तर मला असं वाटलेलं की सुटसुटीत आणि छान असेल, पण ते आतमध्ये गेल्यावर पाहिलं तर ते एवढं कंजस्टेड होतं, म्हणजे इवन शिवनेरी is better असं मला त्यावेळेला वाटलं. पण नाही, आमचं ते फ्लाईट चुकीचं होतं. त्याच्यानंतर येताना आम्ही इंडिगोमध्ये बसलो होतो, तिथे एक्सपिरियन्स मला खूप छान आला. पण हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, त्याच्यामुळे मला जी एक्साइटमेंट होती ना, ती थोडीशी माझी अशी कमी कमी होत गेली अशा त्या थोड्याशा ह्याच्यामुळे, कारण का माझ्या एक्सपेक्टेशन्स खूप हाय होत्या. आणि पुण्याचं एअरपोर्ट आहे ना, खूप छान आहे, म्हणजे बाहेरच्या बाजूने, कारण का आता मी ऑलमोस्ट दिल्लीला पोचलो होतो, पण मी पुणा एअरपोर्टचं सांगते की तिकडे मिलिटरीचे ना प्लेन्स असतात, जे जेट प्लेन्स असतात ना, जे छोटे छोटे, आणि ते बघायला इतके भारी वाटत होते ना. सो फायनली दिल्ली एअरपोर्टला पोचल्यावर मला असं वाटलं की वा, ह्याला म्हणतात एअरपोर्ट, हे इतकं छान आहे. आणि मस्त छान पद्धतीने आमच्या त्या बॅग्स वगैरे आल्या. त्याच्यानंतर मग आम्ही मेट्रोने दिल्लीला गेलो होतो करोलबागजवळ, तिथे आमचं ह्याचं बुकिंग होतं हॉटेलचं. सो दिल्ली मेट्रोचा एक्सपिरियन्स पण घेतला. सकाळी सकाळी बिलकुल गर्दी नव्हती आणि क्लायमेट पण खूप छान होतं दिल्लीचं. फक्त त्या एका दिवसासाठी छान होतं, कारण का दुसऱ्या दिवशीपासून पाऊस सुरू झाला होता. ऑफकोर्स तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. आणि मीराची फ्लाईटमध्ये येता जाता एवढी ओळख झाली होती ना बाबांसोबत, म्हणजे पप्पांच्या मित्रांसोबत, की तिने त्यांना एवढा त्रास दिला, त्यांना तिने फुल एंटरटेनमेंट केलं आहे. आणि इथे आले होते ते कामासाठी, कारण का निमेश त्यांचं एक्झिबिशन होतं त्यांच्या कंपनीच्या रिलेटेड, त्याच्यासाठी ते आले होते सगळेजण. आणि हा आजच्या दिवशी ते एक्झिबिशनला जाणार होते आणि मीरा आणि मी आराम करणार होतो रूमवरच. सो मीराने त्यांच्यासोबत इतका दंगा केला, इतकी मस्ती केली आहे ना, त्यांची पण इतकी छान ओळख झाली मीरासोबत. त्याच्यानंतर ते प्रत्येक वेळी विचारतात की मीरा कशी आहे, तिला घेऊन या ना एक दिवस तरी कंपनीमध्ये, असं तसं ते चालू असतं. सो जिकडे तिकडे मीरा तिचं छाप सोडून जाते तिची आणि कोणालाच बोर होऊन नाही देत ती. सो असा होता आमचा फर्स्ट एक्स.